नमस्कार. सुमित्रा आणि जानकीच्या मास्टर प्लॅनमुळे ऐश्वर्या चांगलीच अडकलेली असते. सुमित्रा आणि जानकीने मिळून ऐश्वर्याला तर मूर्ख बनवलेलंच असतं, पण त्या दोघींचा मास्टर प्लॅन त्या दोघी सांगत असतात. सुमित्रा म्हणत असते, जानकी अगं सांग, तूच सांग. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या, ज्या वेळेला माझ्या हातात ते C C T V footage सापडले त्याच वेळेला मी आईंना हाताशी धरून ते C C T V footage दाखवले आणि तिथूनच आमचा ठरला ड्रामा. आहोत ना आम्ही ड्रामा क्वीन. कसं रंगवलं नाटक, पाडलं की नाही तुला तोंड घशी. ऐश्वर्या, तू तर मला ओळखलंसच नाहीस. आईचं प्रेम म्हणजे काय हे मला कधी माहितीच नव्हतं, ते माझ्या या आईने दिलं. आणि त्या आईला तू माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करत असशील तर मी काही शांत बसेन का? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. कारण जानकी ऋषिकेश रणदिवे या घरासाठी आणि या घरातल्या कुटुंबासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते, अगदी स्वतःच्या जीवाचा विचारसुद्धा करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू जिथून खेळी करण्याची सुरुवात केलीस ना तिथूनच तुझ्यावरती घाव घालण्याचे प्रयत्न मी सुरू केले. तिथूनच आई आणि मी नाटक सुरू केलं आणि ऐश्वर्या तुला सर्वांसमोर उघड पाडण्याची आमची ही नाटकं यशस्वी झाली. बघितलीस, आज तूच तोंडदेखी पडलीस. तेव्हा मात्र सारंग बोलतो, म्हणजे म्हणजे जानकी वहिनी तुझं असं म्हणणं आहे की हे सर्व ऐश्वर्याने केलंय? तेव्हा मात्र जानकी हसते आणि म्हणते, वा सारंग भाऊजी, म्हणजे कसं असतं माहिती आहे का तुमचं, काहीही झालं तरी मी मात्र माझ्या बायकोच्या बाजूनी, कितीही काही होऊ देत, अगदी दिवस इकडचा तिकडे होऊ देत तरीसुद्धा मी काही माझ्या बायकोची साथ सोडत नाही. मग ती कितीही चुकीची असू देत किंवा मी स्वतःसुद्धा त्यामध्ये सामील असू देत तरीसुद्धा अगदी व्यवस्थित नाटक करताय. काय आहे ना सारंग भाऊजी, तुम्ही मला जो प्रश्न विचारताय ना तो स्वतःच्या मनाला विचारा ना. तेव्हा मात्र सारंग बोलतो, जानकी वहिनी तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा जानकी वहिनी म्हणते, काहीच नाही, छे मला काय बोलायचं आहे, आणि तसंही मला काही बोलण्यासारखं आहे? मुळात तुमच्या सगळ्या पापाचा पाडा वाचून वाचून मला कंटाळाच आलाय. प्रत्येक वेळेला ऐश्वर्यानी कारस्थानं करायची आणि मी त्याच्यावरती घाव घालायचे आणि ती कारस्थानं उधळून लावायची आणि ऐश्वर्याच्या पापाचा पाडाच वाचत राहायचा. पण काय आहे ना, शेवटीही काहीही बोललं ना तरी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, त्याला कितीही सरळ करण्याचा प्रयत्न करावं पण ते नाहीच होत. तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि ऐश्वर्या रागाच्या भरात जानकीवरती हात उचलायला जाते. तेवढ्यात सुमित्रा ऐश्वर्याचा हात धरते. सुमित्रा ऐश्वर्याचा हात जोरात पिरगळते आणि तिला म्हणते, हिम्मत कशी झाली माझ्या जानकीवरती हात उचलायची? ऐश्वर्या, एक गोष्ट लक्षात ठेवायची, जानकीच्या वाटेला जायचं नाही, कारण ऐश्वर्या मुळात तुझी लायकीच नाही ग.
काय आहे ना ऐश्वर्या, तू एक नंबरची खोटारडी बाई आहेस आणि तुझ्या नादाला आम्हाला लागायचं नाही. तुला काय वाटलं तू काहीही सांगशील आणि विश्वास ठेवेल? नाही ग, जानकीने आणि मी तुला तोंड घशी पाडायचाच प्रयत्न केला, पण शेवटी मात्र एकटी पडलीस तू. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही असं बोलता, त्या दिवशी तर स्वतः तुम्ही मला बोललात की तू सोनं आहेस म्हणून. तेव्हा लगेच सुमित्रा हसायला लागते आणि म्हणते, घ्या, या बावळटाला समजलंच नाही की मी हिला सोन्याची उपमा का दिली. अगं तुझ्या मनात जागा करण्यासाठी. ऐश्वर्या तू एक नंबरची निर्लज्ज आहेस, निर्लज्ज. तू माझ्या घराचं वाटोळं करणार आणि मी शांत बसणार? आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं ऐश्वर्या. आणि ती चक्क ऐश्वर्याला धक्के मारत घराबाहेर काढते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, तुम्ही माझा अपमान करताय, तुम्ही असं वागू शकत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अपमान? अगं अपमान समजतो का? जरा तरी त्या शब्दाला वागली असतीस ना तर कदाचित मला बरं वाटलं असतं. अगं तू अपमानापेक्षा जास्तही वागतेस, विचित्र. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही हे योग्य करत नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अगं बाई थांब थांब, लगेच जाऊ नकोस, तुझ्या या नवऱ्याला सुद्धा ने आणि या लताबाईंना सुद्धा घेऊन जा, कारण ही माझ्या ऋषिकेशची आई नाही आणि पार्वतीताई अशा कधीच वागू शकत नाहीत, कारण पार्वतीताईंनी स्वतः ऋषिकेशला माझ्या हातात दिलं. ते तान्हं बाळ जेव्हा माझ्या हातात आलं ना तिथपासून त्याला मी लहानाचं मोठं केलं आहे. ऐश्वर्या, जी आई आपल्या तान्ह्या बाळाला एका स्त्रीच्या हातात देते म्हटल्यावरती तिचा विश्वास असल्याशिवाय, आणि या बाईचा तर माझ्यावरती विश्वासच नाही. या बाईने तर मला पुरतं खोटं ठरवलं. आता मात्र मी काहीच ऐकणार नाही ऐश्वर्या, आत्ताच्या आता इथून चालतं पडायचं. तेव्हा मात्र ऐश्वर्या गांगरते, तिला काय बोलावं तेच समजत नाही. ऐश्वर्या पूर्णपणे शांत होते. त्यावेळेला ऋषिकेश लताबाईंजवळ जातो आणि लताबाईंना बोलतो, खरंच मला खूप आनंद झाला होता की माझी आई माझ्या आयुष्यात परत आली, मला माझ्या आईचं प्रेम मिळणार या गोष्टीचा आनंद होताच, पण खरं सांगू का, तुम्ही खोटं बोललात माझ्याशी आणि इथेच सगळं फसलं. सुमित्रा रणदिवे ह्याच फक्त माझ्या आई आहेत, बाकी कोणी माझ्या आई होऊ शकत नाही. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जाऊ देत ना ऋषिकेश, अरे भावनांशी खेळणाऱ्या व्यक्तींशी काय बोलतोयस तू? तेव्हा लताबाई सुमित्रा आणि ऋषिकेश समोर हात जोडतात आणि म्हणतात, मला माफ करा, तुमच्यासारख्या भल्या लोकांना मी फसवण्याचं नाटक केलं, खरं तर पापच केलं म्हणा ना, पण प्लीज शेवटची मला एक संधी द्या.
मला जर का तुम्ही शेवटची एक संधी दिली तर कदाचित मी या सर्व गोष्टी नीट करेन. तेव्हा लगेच जानकी बोलते, काही एक संधी द्यायची गरज नाही, आत्ताच्या आता तुम्ही इथून चालते पडा आणि मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, आई तू हे योग्य करत नाहीस, तुझ्या सावत्र मुलासाठी तू सख्या मुलाला लांब करतेस. तेव्हा मात्र सुमित्राची तिडीक डोक्यात जाते आणि सुमित्रा सारंगचं थोबाड फोडते आणि सुमित्रा म्हणते, सारंग अरे सावत्र कुणाला बोलतोस? ऋषिकेशला? अरे तुझ्यावरचा वार कितीतरी वेळा त्यांनी स्वतःवरती झेललाय. अरे तुझी ही बायको आल्यापासून सावत्र सक्क हे सुरू झालं, नाहीतर कधी तुमच्यामध्ये अशी भावना होती? तुम्ही सगळेजण सख्या भावंडांसारखेच होतात ना. सारंग तू आज तोंडातून आज शब्द काढलास, परत जर का माझ्या ऋषिकेशला सावत्र बोललास तर जी भासडून तुझ्या हातात देईन. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडतो आणि त्याच वेळेला लगेच मोठ्याने जानकी बोलते, सारंग भाऊजी तुम्ही सगळ्याच गोष्टी विसरताय. अहो ऐश्वर्या तुमची बायको असली म्हणून काय झालं, पण ऋषिकेशनी तुमच्यासाठी काय काय केलंय ते विसरू नका. शेवटी तुम्हाला कितीही काहीही गरज असली तरी तू सुद्धा ही ऐश्वर्या तुमच्या पाठीशी धावत नाही येणार, पण तुम्ही नुसतं ऋषिकेश दादा म्हणून हाक मारलीत तरी सुद्धा कसलाही विचार न करता तुमच्या पाठीमागे धावत येणारा हा तुमचा भाऊच असेल. मग तो तुमच्या भाषेत सावत्र असला तरी सुद्धा चालेल, पण तो येणार ही माझी खात्री आहे. तेव्हा मात्र ऋषिकेशच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजच्या आज सुमित्राने ऐश्वर्या, लताबाई आणि सारंगला घराबाहेर हाकलायला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.